नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता नाना शशिकलाला हात जोडून म्हणत असतात, शशिकला अगं मी काय सांगतोय ते नीट ऐक, मला या घरात राहू दे. त्यावर शशिकला म्हणत असते, अहो काय चाललंय तुमचं, तुम्हाला नीट समजावून सांगते तरीही तुमच्या लक्षात येत नाहीये का? आता तुम्ही या घरात नाही राहू शकत. त्यावर मात्र नाना म्हणत असतात, शशिकला समजून घे तू, मी तुझ्या पुढे रिक्वेस्ट करतो. तरीही आता शशिकला मात्र तिच्या शब्दावर ठामच असते. तिथे आता सगळेच उपस्थित असतात. अशातच आता मंजिरी म्हणत असते, काकू अगं नाना काय म्हणतायत ते तरी ऐकून घे ना, या वयात ते कुठे जाणार? त्यावर मात्र शशिकला म्हणत असते, कुठे जाणार म्हणजे त्यांचा काय ठेका घेतलाय का मी? आणि हे बघ ए मंजिरी, तू आहेस ना त्यांच्या पाठीशी, मग तू बघ त्यांचं काय करायचं ते. त्यावर मंजिरी म्हणत असते, काकू जसा या घरावर तुझा हक्क आहे ना तसा या घरावर नानांचा देखील हक्क आहे, तसा माझा देखील हक्क आहे. त्यावर शशिकला म्हणत असते, अगं ए बाई, हक्क होता आहे नाही, तुझ्या लक्षात येत नाहीये का? हे बघ, हे कागद आहेत, या कागदावर कायदेशीररित्या आता असं नमूद केलेलं आहे की ही जागा आणि हे घर शशिकलाच्या मालकीचं आहे. त्यामुळे या घरात कोण राहणार आणि कोण नाही राहणार याचा सगळा निर्णय फक्त आणि फक्त मी घेणार. त्यावर मात्र मंजिरी म्हणत असते, हे चुकीचं वागतेस तू. आणि अशातच आपण पाहतोय नाना पुढे येतात आणि शशिकला समोर हात जोडत म्हणत असतात, शशिकला अगं या वयात असं बाहेर काढू नको मला. आणि अशातच आता थेट नानांना ढकलेपर्यंत शशिकलाची मजल गेलेली असते. लगेचच आता शशिकलानी नानाला ढकलल्यावर नाना म्हणत असतात, शशिकला असं कसं वागू शकतेस तू माझ्याबरोबर? आणि अशातच आता शशिकला म्हणत असते, असं कसं वागू शकते, थांबा तुम्हाला दाखवतेच आणखी काय करू शकते मी. आणि लगेचच आता सगळ्यांच्या समोर थेट शशिकलाने नानांच्या थोबाडीत लगावलेली असते. हे दृश्य पाहिल्यानंतर आता थेट तिथे असलेल्या मंजिरीचं डोकं सटकतं. मंजिरी लगेचच आता थेट शशिकलावर धावून जाते. ती म्हणत असते, हे काकू तुला आतापर्यंत खूप मान दिला मी, याआधीही तुला खूप प्रेमाने समजवण्याचा प्रयत्न केला, पण ते सगळे प्रयत्न माझे निष्फळ ठरले. माझ्यावर संस्कार आहेत म्हणून मी आतापर्यंत तुला फक्त समजावत होते, पण यापुढे तुला समजावून समजशील अशातली तू शशिकला नाहीस. त्यामुळे आता मी तुझ्याच भाषेत तुला उत्तर देणार आहे. आणि अशातच आपण पाहतोय थेट आता मंजिरीने शशिकलाचा हातच धरलेला असतो आणि थेट तो मागच्या बाजूने पिरगळायला सुरुवात केलेली असते. शशिकला म्हणत असते, ए दीड दमडीची मंजिरी, काय करतेस, तुझं तुला तरी कळतंय का, हात कोणाला लावलायस तू? त्यावर मात्र आता मंजिरी म्हणत असते, कोणाला हात लावलाय, हे माझं मला कळत नाहीये का? माझ्यासमोर अशा प्रकारची एक दुष्ट बाई उभी आहे ना, जी एकमेव फक्त आणि फक्त स्वतःचा स्वार्थ बघते. दुसऱ्याची जमीन लाटणे, दुसऱ्याचं घर लाटणे, त्याशिवाय तिला तिच्या मनात कोणतीही जागा नाही. आणि दुसऱ्याचं सुख कसं हिरावून घ्यायचं फक्त फक्त हेच तिला जमतं. त्यावर शशिकला म्हणत असते, हे बघ, माझ्याशी अशा पद्धतीने वागू नकोस, नाही तर यापुढे या गावात देखील राहायला तुला जागा मिळणार नाही. त्यावर मंजिरी म्हणत असते, काय बोलतेस तू, या गावात राहायला जागा मिळणार नाही? आता बघ, थोड्या वेळानंतर या घरातून तुला कायमची बाहेर काढते, असं आता मंजिरीने थेट शशिकलाला ठणकावलेलं असतं. त्यावर लगेचच आता पिळलेल्या हातातच आता शशिकलाच्या पेपर असतो घराचा. लगेचच मंजिरी तो पेपर आपल्याकडे खेचून घेते आणि त्याचे कमीत कमी 8 ते 10 तुकडे करते फाडून फाडून, आणि अशातच आता ते तुकडे ती हवेत उडवते. लगेचच आता शशिकला म्हणत असते, अगं ए मंजिरी, काय डोकं बिकं फिरले काय तुझं? या घराचे पेपर होते ते. त्यावर लगेचच मंजिरी म्हणत असते, हो ना, म्हणूनच फाडले ते. काय ना, या पेपरच्या जीवावरच तू उड्या मारत होतीस ना, जेणेकरून या घरात तू दादागिरी करत होतीस. अगं हे घर माझ्या नानांचं सुद्धा आहे, त्यामुळे तू या घरात त्यांना थांबवण्याचा विचार, त्यांना हाकलवण्याचा विचार करू शकत नाही. आता मात्र शशिकलाला कळून चुकलेलं असतं, या मंजिरीसोबत आपण जर दोन हात करायचा प्रयत्न केला तर निश्चितच आपल्याला ती चांगलंच आडवं करेल. त्यामुळे शशिकला आता थेट जयला कॉल करते आणि लगेचच आता जय कॉल रिसीव्ह करतो. इकडे आपण पाहतोय आता जय बोलू लागतो, काय गे, कशाला कॉल केलायस? त्यावर शशिकला म्हणत असते, मला तुझी आत्ताच्या आत्ता मदत हवी आहे. त्यावर जय म्हणत असतो, तुला तुला आणि मदत? तुला केव्हापासून मदतीची गरज पडली ग? अगं तुझ्यापासून लोकांना मदतीची गरज असते. त्यावर शशिकला म्हणत असते, गंमत बस झाली जय, खरंच आता मला आत्ताच्या आत्ता मदत हवी आहे. त्यावर जय म्हणत असतो, बोल बोल, काय मदत हवी आहे? त्यावर शशिकला म्हणत असते, हे बघ, या घरात असलेली एकमेव गुंडबाई म्हणजेच मंजिरी, हिला तुला आत्ताच्या आत्ता अटक करायची आहे. त्यावर मात्र जय म्हणत असतो, मंजिरीला अटक करू? काय डोकं बिकं फिरले का तुझं? त्यावर लगेचच शशिकला म्हणत असते, अजूनपर्यंत फिरलं नव्हतं पण आता फिरलंय. जोपर्यंत तू या मंजिरीला अटक करत नाहीस ना, तोपर्यंत मी आता काही शांत बसणार नाही. त्यावर लगेचच आता जय म्हणत असतो, अगं वेडी झालीस का तू? काय केलंय काय तिने अटक करायला? आणि अशातच आता शशिकला म्हणत असते, माझ्या घराचे प्रॉपर्टीचे पेपर हिने अक्षरशः फाडून टाकलेत आणि माझा हात देखील तिने पिरगळलाय. त्यावर लगेचच आता जय म्हणत असतो, काय एवढं सगळं घडलं, पण कसं काय? कारण समोरून तू काही केल्याशिवाय ती काही करेल असं मला वाटत नाही. बोल बोल, काय केलं होतंस तू? त्यावर शशिकला म्हणत असते, वाटलंच मला, तुला असंच वाटणार की आधी खोड मी काढली असेल. त्यावर लगेचच जय म्हणत असतो, अगं ए शशिकला, तुला मी चांगलंच ओळखतो गो, तू काय एकदम हे दुधानंद काय? त्यावर मात्र शशिकला म्हणत असते, काय? त्यावर जय म्हणत असतो, नाही कळणार तुला, ही पोलिसी भाषा आहे. आणि अशातच आता शशिकला म्हणत असते, पोलिसी भाषा तुझ्याकडे ठेव, तू हिला अटक करायला येतोस की नाही मला सांग. त्यावर मात्र जय म्हणत असतो, ठीक आहे मी येतो, आधी तिकडचा प्रॉब्लेम समजून घेतो आणि मगच पुढचा काय तो पाय पडतो. आणि अशातच आता थेट जयने फोन ठेवलेला असतो. समोर असलेली मंजिरी म्हणत असते, ए शशिकला काकी, एकच गोष्ट लक्षात ठेव, तू जयला बोलव किंवा विजयला बोलव, मला काही फरक पडणार नाहीये, कारण जसं तुला फाट्यावर मारलंय ना मी, तसंच त्या जयला सुद्धा मारीन. आता मात्र असं कणखरपणे म्हणणाऱ्या मंजिरीला शशिकला मात्र रागाने पाहत असते. तेवढ्यात आपण पाहतोय आता मंजिरीने नानांना थेट उठवलेलं असतं आणि ते म्हणत असते, नाना काळजी करू नका आणि घाबरायची तर अजिबात गरज नाहीये, हे घर आपलं सुद्धा आहे, चला आतमध्ये तुम्ही. आणि थेट नानांच्या सामानासकट आता मंजिरीने नानांना घरात घेतलेलं असतं. तेवढ्यात आपण पाहतोय मागून राया आलेला असतो. राया म्हणत असतो, मिस फायर काय झालंय ग? आणि अशातच आता मंजिरी म्हणत असते, राया झालं होतं, सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालाय. त्यावर मिस फायरला आता राया म्हणत असतो, म्हणजे मला काय कळलं नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय मागून आलेला जय म्हणत असतो, काय रे राया, प्रत्येक वेळी तुला या घराच्या आसपास किंवा या घरात काय चाललंय हे जाणून घ्यायचं खूप कुतूहल असतं रे. त्यावर राया म्हणत असतो, घोरपड्या तू कशाला आलायस इथे? त्यावर मात्र आता जय म्हणत असतो, तू कशाला आलायस ते आधी सांग. त्यावर लगेचच आता राया म्हणत असतो, मी माझ्या मैत्रिणीच्या घरी काय चाललंय हे जाणून घ्यायला आलोय. आणि अशातच आता घोरपडे म्हणत असतो, हो का, तू तुझ्या मैत्रिणीच्या घरी काय चाललंयस ते पाहायला आलायस का? तर मी माझ्या होणाऱ्या बायकोच्या घरी काय चाललंय ते पाहायला आलोय. आणि अशातच आपण पाहतोय थेट मंजिरी आतून म्हणत असते, ए घोरपड्या, स्वप्न बघतोयस का तू? तुझी बायको आणि मी, अरे स्वप्न सुद्धा होऊ शकत नाही. आणि अशातच आता थेट उत्तर जयला दिलं गेल्यामुळे आता जय म्हणत असतो, मंजिरी उगाचच माझं डोकं फिरवू नको. आणि अशातच आता थेट जीजी देखील म्हणत असते, जय यापुढे मंजिरीशी लग्न करण्याचा विचार मनातून काढून टाक, कारण मला कळून चुकलंय तू तिच्यासाठी योग्य वर नाहीयेस. आणि अशातच आता घोरपड्या म्हणजेच जय जीजीला म्हणत असतो, ए जीजी माझं डोकं तू फिरवतेस आता, तू मला वचन दिलं होतंस की माझं लग्न तू तुझ्या मंजिरीशी लावून देशील, आता तू त्या वचनापासून विरुद्ध जातेस का? आणि अशातच आता जीजी म्हणत असते, हो आता मी माझ्या मुलीचं लग्न तुझ्याबरोबर कधीच लावण्याचा विचार करू शकत नाही. आणि अशातच आता घोरपड्या थेट बाजूला असलेला दांडका उचलतो आणि जीजीवर उगारणार तेवढ्यात रायाने तो दांडका धरलेला असतो. आणि लगेचच राया म्हणत असतो, घोरपड्या तुला थोडी पण भीती वाटत नाही का रे? इथे मी असताना तू दांडका उचलतोयस? अरे तू फक्त दांडका उचलतोयस, मी तर तुला असाच धुवून काढीन. आणि अशातच आता थेट रायाने तिथे असलेल्या घोरपड्याला चांगलंच फटके द्यायला सुरुवात केलेली असते. आणि अशातच आपण पाहतोय तिथे डिफिकल्ट येतो, तो म्हणत असतो, राया भाऊ काय करताय तुम्ही हे? आणि अशातच आपण पाहतोय आता राया तर घोरपड्याला बेदम मारत असतो. त्यावेळेला मंजिरी तिथे येते आणि म्हणत असते, राया सोड त्याला, अरे मरेल तो. आणि अशातच आता रायाने घोरपड्याला सोडवलेलं असतं. शशिकला म्हणत असते, काय रे जय घोरपड्या, काय माणूस आहेस तू, येताना जरा फौज देखील आणायची ना, एकटा कशाला येतोस प्रत्येक वेळेला फुकट या रायाचा मार खायला? त्यावर लगेचच आता घोरपड्या म्हणत असतो, काय ना शशिकला, मला वाटतंय तूच इथे मला मार खायला बोलवलंयस, तुला माहिती होतं ना हा बैल इथे आहे म्हणून, मग तू मला कसं काय बोलवलीस? आणि अशातच आपण पाहतोय थेट शशिकला म्हणत असते, हात जोडते कोपऱ्यापासून, जा इथून तू. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.